हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaishali vadnere blog. आज संडे, आता 5 वाजले, आम्ही निघालो शॉपिंगला. आज साक्षीला सुट्टी आहे, तर म्हटलं आता जाऊया. तिचं चाललं आहे केव्हाचं सकाळपासून जाऊ जाऊ करता करता आता स्वयंपाक वगैरे आटोपला लवकर आणि निघाले. चला.
गावात गेल्यानंतर आम्ही अगोदर गाडी पार्क केली. त्यानंतर इथे चांदीचा गणपती आरकेवर तिथे दर्शनाला आलो. म्हटलं दर्शन घेऊन नंतर जाऊ शॉपिंगला. आणि 7 वाजले होते. मला माहीत नव्हतं इथे 7 वाजता आरती होते, पण पुजारी बोलले का आता आरतीचा टाईम झालेला आहे. मग मी दर्शन घेतलं आणि आरतीसाठी थांबलो. आरती झाल्यानंतरच आम्ही शॉपिंगला गेलो. गाडीवर काही जात नाही, गाडी असली का शॉपिंग करता येत नाही. आणि 2-1 मिनटातच आता आरती चालू होणार होती. म्हटलं आरती करूनच निघूया आता.
साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामां कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो दधातु.
सर्वात अगोदर ते इथे क्लचर बघितले, खूप छान छान क्लचर होते, घेतले 2-3. आणि नंतर शेजारी सॉक्सचं दुकान होतं, म्हटलं सॉक्स पण बघूया. उलनचे वगैरे इतके छान छान सॉक्स होते. आणि थंडीचे दिवस म्हटलं का सॉक्स लागतातच, मी दरवर्षी नवीन घेऊनच टाकते. त्यानंतर इथे कानातले बघितले. मला तर नाही आवडत कानातले कुठलेच, पण साक्षीला आवडतात प्रत्येक ड्रेसवर, मग तिने घेतले तिच्यासाठी, छोटे मोठे जसे वाटले तसे.
आज हिवाळा स्पेशल शॉपिंग केली. सर्वात आधी ते टॉवेल घेतले, खूप छान होते टॉवेल. काही घ्यायचं मनात नव्हतं पण आवडलं आणि घेतला. हा कलर तर मला खूपच आवडला, हा मी घेतला आणि हा साक्षीने. किती आपल्याला 300ला जोडी पडले ना साक्षी?
हां.
300ला. कमी तर काही करत नव्हते तिथे शॉपमध्ये, काही कमी एकच भाव आहे. ठीक आहे, मस्त आहे, अगदी सॉफ्ट आहे ना. हा कलर मला घेतला आकाशी. हे 2 टॉवेल घेतले. आणि हे नॅपकिन कसे दिले आपल्याला?
10-10चे.
हा ना, छान आहे, एकदम सॉफ्ट आहे, मस्त आहे. कलर पण एकदम मस्त आहे. 3 10-10 रुपयाला, 30 रुपयाचे 3. आणि हे चिमटे सध्या हवा पण खूप आहे, कपडे सारखे उडून जातात. हा पहिले पण आहे, पण एक घेतला.
ही पर्स घेतली अगोदर, कलरही छान आहे आणि 250 रुपयाच्या मानाने मस्त आहे. कोल्हापूरहून पण आणलेली आहे, ती पण आहे. पण काय गावात गेल्यानंतर काही मोह आवरत नाही, घ्यायला जातो एक आणि अजून दुसरंच घेऊन येतो, शॉपिंग करून येतो. छान आहे ना कलर, मस्त आहे. आणि कलर तर मला आवडलाच, पण कप्पे पण भरपूर आहे त्यामध्ये. त्याच्यानंतर हे काय सॉक्स घेतले, आता थंडी खूप पडायला लागली आहे, 3 जोड घेतले, चांगले अगदी उलनचे. 2 साक्षी यूज करत आणि 3 नाही 5 वाटतं ना, का गं? 5 आहे, 5 जोड.
दोन मी सकाळी काढले ना.
हां, 2 सकाळी घालून गेली आणि हे 3. आणि ही साक्षीने छोटी पर्स घेतली, कसे काही पैसे वगैरे असले ते पण ठेवल. आणि तिला आवडलं लेदरचे हे मस्त 200 रुपयाला, तर तिने घेतलं एक. आता मी आणि मुरमुरे आणले चिवडा करायला. मुरमुऱ्यांचं कसं खास दुकान आहे गावामध्ये आणि तिथले मुरमुरे अगदी कुरकुरीत राहतात. आमचं काय दिवाळी संपलं तरी 12 महिने चिवडा असतो दर महिन्याला. तर चिवडा करायला 200 मुरमुरे आणले, लगेच सोबत डाळ्या आणल्या चिवड्याच्या. आणि चिवडा मसाला आठवणीने आणला, विसरूनच जातो दरवेळेस. आणि लायटर खराब झालं होतं गॅसचं, ते घेऊन आलो 100 रुपयाचं. एवढंच आणलं बस. अजून हा साक्षीने गॉगल घेतला, तिला आवडला. असं गाडीवर वगैरे लागतोच ना, नेहमी असतोच तिचा गॉगल, पण हाही आवडला मग तिने घेतला. आणि हे मस्त आहे ना, त्यासोबत ते बॉक्स वगैरे वगैरे. आणि अजून 2-3 वस्तू क्लचर वगैरे घेतले, बारीक बारीक किरकोळ किरकोळ सामान जे दिसलं ते पटपट घेऊन टाकलं. एक तर गावात जाणं होत नाही आणि संडेला कसं सुट्टी असली तर होतं गावात जाणं, मग घेऊन टाकलं बारीक बारीक वस्तू सगळ्या. झाली शॉपिंग आपली. तर तुम्हाला आमची शॉपिंग कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशीच येतोय. तुम्ही बघू शकता मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे आणि इकडं माझी सर्व चिवड्याची तयारी झालेली होती. आता फक्त 5च वाजलेले होते. काल जे मुरमुरे आणलेले होते मी ते उन्हात वाळत घातले. म्हटलं तसेच डब्यात ठेवून देण्यापेक्षा आज लगेच उन्हात वाळत घालून देऊ आणि लगेच चिवडा करून घेऊ. असाही चिवडा संपलेलाच होता. आमच्याकडे दिवाळीच काय इतर वेळेस पण असा सारखा वरचेवर चिवडा होत असतो. आणि चिवड्याची सर्व तयारी झाल्यामुळे चिवडा पटकन झाला. सर्वात आधी तर मी खोबरं शेंगदाणे हे तळून घेतले, त्यानंतर डाळ्या तळून घेतल्या आणि खूप कुरकुरीत मस्त झालेला होता. त्याला ऊन पण लागलं ना मुरमुऱ्यांना सकाळी, त्याच्यामुळे एकदम मस्त असा कुरकुरीत झाला होता. चिवडा मसाला होता दिवाळीचा थोडीशी पुडी, पण एवढा पुरला नसता. ह्या मुरमुऱ्याच्या चिवड्यांनी अजिबात तोंड सोलत नाही. या उलट भाजक्या पोह्यांचा जो चिवडा असतो त्याच्याने थोडा जरी जास्त खाल्ला तर लगेच तोंड सोलून निघतं मधून. म्हणून मी नेहमी हाच बनवते मुरमुऱ्यांचा चिवडा.
थंडी सुरू झाली का मार्केटमध्ये इतक्या जास्त प्रमाणात पालेभाज्या येतात. मेथी, पालक, गाजर, वाटाणा, मुळा आणि फ्रेश फ्रेश ते आहे अगदी कमी किमतीमध्ये. कुठल्याही प्रकारची जास्त औषधाची फवारणी नसते. अगदी 5 ते 10 रुपयापासून मेथीची जुडी असते. एक जुडी मोठी आणली तरी पण पूर्ण फॅमिलीचं काम होऊन जाते एका जुडीमध्ये. आणि या उलट उन्हाळ्यामध्ये 60-70 रुपये घालून पण एकदम छोटीशी जुडी असते, कारण की उन्हाळ्यात ती सुकून जाऊ नये म्हणून लवकर काढली जाते. आणि अगदी छोटीशी जुडी 3-4 आणल्या तेव्हा कुठे फॅमिलीचं काम होतं त्या जुड्यांमध्ये. आणि मेथी शरीराला चांगली पण असते, डायबिटीससाठी प्लस केस गळतीसाठी. ज्या त्या सीझनमध्ये भाज्या खाल्ल्याही पाहिजे. बऱ्याच भागामध्ये मेथीचे वेगवेगळे प्रकार केले जातात. कुणी लसूणी मेथी करतं, कुणी डाळ घालून करतं, कुणी काजू मेथी करतं, कुणी मलाई मेथी करतं. आमच्याकडे जास्त करून खाल्ली जाणारी म्हणजे शेंगदाण्याचं कूट घालून आणि मेथीचे पराठे हे तर जास्त वरचेवर होता. गाजराचा हलवा पण ह्या सीझनमध्ये छान लागतो. अगदी फ्रेश फ्रेश गाजर येतात आणि हिरवेगार सगळ्या भाज्या असतात. आणि ह्या सीझनमध्ये आपली पचनक्रिया चांगली असते, त्यामुळे असं खायला पण छान वाटतो आणि जेवण पण छान जातं भरपूर. या उलट उन्हाळ्यात आपली पचनक्रिया बिघडते, त्याच्यामुळे जेवण जात नाही. आणि म्हणूनच भाज्या पण भरपूर ह्या हिवाळ्याच्या सीझनमध्ये येतात आणि ज्या त्या सीझनमध्ये प्रत्येक भाज्यांचा स्वाद घेतलाही पाहिजे. पालेभाज्या म्हटल्या का त्यासोबत बाजरीच्या भाकरीच छान लागतात, मग त्या कोणत्याही असू द्या, पालक, मेथी. आणि इकडे माझी मेथीची भाजी झालेली होती. आता भाकरी करायला घ्यायच्या होत्या, पण जेवणाला 10 एक मिनटं वेळ होता. म्हटलं एकीकडे दूध तापत ठेवू आणि नंतर भाकरी करू. मी दरवेळेस असंच करते, भाकरी पोळ्या करत असते का इकडे दूध तापत ठेवते, म्हणजे लक्षही राहतं, कारण की ओतू वगैरे जात नाही. आणि माझी भाजी भाकरी बऱ्यापैकी होत आलेल्या होत्या. मग सकाळी नाश्त्याची तयारी मी कपड्यामध्ये मूग बांधून ठेवलेले होते आणि ते मूग आता पाहत होते तर त्याला एवढे म्हणावे तसे मोड आलेले नव्हते. या उलट उन्हाळ्यामध्ये चाळणीत जरी झाकून ठेवले तर इतके छान मोड येतात, पण आता वातावरणाचा परिणाम ह्या दिवसात आता असंच होणार आहे. चला आता इथेच व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.